साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा, अध्यादेश प्रथा क्रांती राजस्थान. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
शिंदे साहेब त्यांच्यापर्यंत या महाराष्ट्रातल्या मातंग समाजाचा आवाज पोहोचावा आणि या राज्यानं जे SCचं जे आरक्षण आहे त्याची वर्गवारी तात्काळ सुरू करावी, हा मॅसेज त्यांच्यापर्यंत पोहोचावं म्हणून आम्ही आनंदित आणि खुशी खुशीत तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे. आणि येणाऱ्या 31 ऑगस्ट रोजी याच पद्धतीनं जिल्ह्याच्या वतीने जालना येथे असाच आनंद उत्सव साजरा करत पुन्हा मुख्यमंत्री साहेबांना असंच निवेदन देणार आहोत. हे 59 जण आहे, यांचं कसं जमन आणि पटन, त्यामुळे याचे वाटे हिस्से होणारच आणि हे व्हायलाच पाहिजे. याच्यासाठी या महाराष्ट्रातला तमाम मातंग समाज वेळोवेळी आंदोलनं करत आहे की जे SC समाजाचं जे 13% आरक्षण आहे त्याची वर्गवारी व्हावी म्हणून सातत्याने आंदोलनं करत आहे. बऱ्याचशा या महाराष्ट्रातल्या तरुणांनी आपले प्राणीही गमावलेले आहे. वर्गवारी प्रमाणे आमचं आम्हाला भेटावं, आम्ही वेगळं काही मागत नाही.
करण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यांचा तो संविधानिक अधिकार आहे हे सिद्ध झालेलं आहे आणि त्या संविधानिक अधिकाराचा वापर करून महाराष्ट्र सरकारनं आता ज्या वंचित जाती आहे, आरक्षणापासून वंचित जाती आहे, अनुसूचित जातीच्या सूचीमधल्या त्या सगळ्यांना न्याय मिळावा आणि सामाजिक आणि संविधानिक न्याय त्यांना प्रदान करावा यासाठी त्यांनी ताबडतोब आता आरक्षणाचं आणि अनुसूचित जातींचं वर्गीकरण करायला हाती घेतलं पाहिजे. ओबीसीचं आरक्षण जे आहे हे वेगळं आरक्षण आहे आणि अनुसूचित जाती जमातींचं जे आरक्षण आहे हे सामाजिक आरक्षण आहे. त्यांना काही गोष्टींचा म्हणजे या अनुसूचित जाती जमातींना अस्पृश्यता हे विकलांग आहे, त्यांच्या ह्या विकलांग काढून टाकण्यासाठी त्यांना आरक्षण आहे. ओबीसींना तसं नाही, ओबीसींना आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेपण आहे. इथं सामाजिकदृष्ट्या शैक्षणिकदृष्ट्या मागासलेपण आहे, पण त्याच्याबरोबर अस्पृश्यता हा जो आहे विकलांगपणा त्यांच्या अंगी जो आहे हे अपंगत्व घालवण्यासाठी आरक्षण आहे. म्हणून या दोन्ही आरक्षणामध्ये फरक आहे आणि म्हणून तर यांनी भूषण गवई साहेबांनी जे म्हटलं की यांच्यासाठी अनुसूचित जातींनाही OBC सारखं क्रिमी लेअर असं लावा, तर ते लावता येणार नाही. म्हणजे पंतप्रधानांनी सुद्धा सांगितलं ते लावता येणार नाही. कारण काय, यांचं आरक्षण जे आहे हे सामाजिक अपंगत्वावर आहे, सामाजिक अपंगत्व आहे, अस्पृश्यतेच्या याच्यामुळं आहे. आणि म्हणून ह्या जो वर्ग आहे, अनुसूचित जातीचा प्रवर्ग आहे हे आणि OBCचा प्रवर्ग आहे, ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत.
आंबेडकर ते म्हणतात की आमचं आरक्षण वाचवण्यासाठी सगळ्यांना एकत्र या. त्यानंतर आज तुम्ही दुसरं निवेदन देतात, याच्यावर बी काय प्रकार सांगतात?
आरक्षण वाचवण्याचा संबंधच नाही, ते धोक्यातच नाही. आरक्षण हे संविधानाच्या मूलभूत अधिकारामध्ये आहे. संविधानाचं कलम 13, 12 ते 35 हे मूलभूत अधिकाराचे आहे आणि याच्यामध्ये कुठलाही बदल करता येणार नाही अशी संविधानातच बाबासाहेबांनी सोय करून ठेवलेली आहे. याच्यात बदल करता येणार नाही. आणि म्हणून हे जे आरक्षण आहे, हे जे सामाजिक आरक्षण असेल, हे सामाजिक अपंगत्वाचा बिमोड करण्यासाठी, त्याच्या दुरुस्तीसाठी जर आरक्षण असेल तर ते आरक्षण धोक्यात नाही, त्याला बंद करता येत नाही, याला मर्यादा नाही. जसं राजकीय आरक्षणाला 10 वर्षाची मर्यादा आहे, तसं या सामाजिक आरक्षणाला कुठलीही मर्यादा नाही. हे जोपर्यंत या देशातली, या समाजातली जात आणि त्या जातीबद्दलची कलुषता, जातीबद्दलचा द्वेष हा संपत नाही तोपर्यंत तुम्हाला आरक्षण बंद करता येणार नाही, कोणालाच नाही करता येणार. आणि संविधानानं तर ते त्याला पूर्ण समर्थन दिलेलं आहे.
मग आंबेडकर हे लोकांना भ्रमित करतात असं वाटतं का?
बिलकुल. त्यांनी तर मला तर नवल वाटलं की हे सुप्रीम कोर्टाला असं करता येत नाही, हस्तक्षेप करता येत नाही. अरे सुप्रीम कोर्टाने त्यांनी सांगितलंच नाही आरक्षणाचं आणि अनुसूचित जातीचं वर्गीकरण करा असा विषय घेऊन सुप्रीम कोर्टात कोणीच गेलेलं नाही. ऑलरेडी केलेलं होतं, राज्यांनी केलेलं होतं आणि ते अवैध आहे असे आक्षेप घेतले आणि म्हणून ते सुप्रीम कोर्टाने पुन्हा सांगितलं की नाही, हे वैध आहे, हे संविधानाला धरून आहे आणि म्हणून त्यांनी ते हा विषय केला. सुप्रीम कोर्टाने कुठं सांगितलं? आणि म्हणजे ह्या लोकांच्या म्हणजे कसं लक्षात येत नाही त्यांच्या, सुप्रीम कोर्टाने वर्गीकरण करण्याचा काही आदेश दिलेला नाही. जे राज्यानं जे केलं ते बरोबर आहे एवढंच सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामुळं हा सुप्रीम कोर्टाचा दिलेला जो निर्णय आहे हा आता इतर राज्यांमध्ये जसं आंध्रात सुरू राहील, आंध्राला ॲटोमॅटिकली मिळेल, पंजाबला ॲटोमॅटिकली मिळेल, हरियाणा ॲटोमॅटिकली, कारण का त्यांचं सुरू होतं. आता जिथं सुरू नाही तिथं ते सुरू करावं लागेल आणि त्या निर्णयाच्या अधिकाराला राज्याला अधिकार मिळालेला आहे, एवढंच आहे.
प्रकाश आंबेडकर निवडणूक आल्या म्हणून असे काही वक्तव्य देतात का?
ते आता ते त्यांची त्यांची ती बाजू असेल आरक्षणाचं, ते आपल्याला काही सांगता येणार नाही, पण ते असं असू शकते, पण त्याच्यावर आपल्याला बोलण्याचं काही हे नाही.
लोकांना आरक्षणाबाबत भ्रमित करायचं कारण तेच आहे.
हा, भ्रमित करता येते. अनेक अनेक गोष्टी त्यांनी अनेक भ्रमित केल्या की हे त्या याच्यामध्ये या सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्येच त्यांनी सांगितलं की हे एकल समाज आहे, याची म्हणजे फूट पडेल, तुम्ही वर्गीकरण केलं की दलितांमध्ये फूट पडेल असं म्हटलं. अरे बाबासाहेबांनीच सांगितलं 1927मध्ये, ज्याच्या त्याच्या वाट्याचं जर दिलं तर हे सगळे समाज, सगळ्या जाती ज्या आहेत हे एकसंघ राहतील, एकोप्यान राहतील, ज्याचा त्याचा वाटा मिळाला तर कशाला भांडणं, म्हणजे भांडण्याचं कारणच उरणार नाही असं बाबासाहेब म्हणाले. आणि आता कसं काय उरेल का? भांडणार नाही ना, उलट एकत्रित येतील की एकमेकाबद्दलचा द्वेष, याला कसं जास्त मिळतंय, हा कसा उचलतो, अशी जी द्वेष भावना वंचितामध्ये राहायची ती राहणारच नाही ना, एकोप्यान राहतील सर.
तुमचं जे 13 टक्क्यातून वेगळं झाल्यावर तुमची संतुष्टता होईल का?
हो, बिलकुल होईल. कारण काय, हे काही नुसत्या आरक्षणाचे देण्याचे जे निकष आहेत ना, ते फक्त लोकसंख्या आहे असं नाही, तर त्याची जो जाती गट आहे, प्रत्येक जाती गटाचं मागासलेपण तपासलं जातं. त्याने आरक्षणाचा आतापर्यंत किती लाभ घेतला याचं प्रमाण तपासलं जाईल. इम्पेरिकल डाटा गोळा करा असं सांगितलं सुप्रीम कोर्टानं, तो घ्या आणि तज्ज्ञांची समिती नेमा. त्याचं वर्गीकरण करायचं तर त्याचे आधार कुठले राहू शकतील, म्हणजे त्याचं मागासलेपण तो किती दाबला गेलेला आहे, तो समाजामध्ये त्याचा दर्जा किती सुधारला किंवा खाली पडला, त्याला आर्थिकदृष्ट्या तो सबळ झाला का काय, आणि शैक्षणिकदृष्ट्या त्याला किती लाभ मिळाला, म्हणजे आरक्षणाचे किती लाभ घेतले, याचं सगळं प्रमाण पाहून त्याला द्यावं लागेल. बाबासाहेब तर असं म्हणाले की एखादी जात ती अति मागासलेली असेल, सामाजिकदृष्ट्या मागासलेली असेल, आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या आणि त्याचा दर्जासुद्धा खालावलेला असेल, तर अशा जातीची लोकसंख्या भलेही कमी असेल तर तिला जास्त दिलं पाहिजे. आणि एखाद्या जातीच्या गरजा कमी असतील, फार काही कमी नसतील, त्या जातीची लोकसंख्या भलेही जास्त असली तरी त्या जातीला अधिक द्यावं, अशा मताचा मी नाही असं बाबासाहेब म्हण. हे सूत्र आहे की या सूत्रावर होईल ना, काही कारण नाही चिंता करण्याचं, बरोबर पर्याप्त प्रतिनिधित्व मिळेल.
तर महाराष्ट्रामध्ये आता सध्या आरक्षणाच्या बाबतीत मोठा गदारोळ चालू आहे, तर प्रत्येकाला आरक्षण मिळणं असं शक्य आहे?
नाही, आरक्षण हे मुळामध्ये कसं आहे की अनुसूचित जाती जमातीचं आरक्षण हे सामाजिक आरक्षण आहे. ओबीसीचं याच्यामध्ये शैक्षणिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या नाही, सामाजिकदृष्ट्या मागासलेपणा म्हणजे 15(4) मध्ये जे आरक्षण दिले आणि आर्थिक दुर्बलांनाही आरक्षण दिलेलं आहे. म्हणजे आता बाकीचे जे आहे की जे जे या कॅटेगरीमध्ये बसत नाही त्यांना आर्थिक दुर्बलता याच्यामध्ये 10% आरक्षण दिलं केंद्राने, ते आहे.
तुमचाच मुद्दा म्हणून सांगतोय, तुम्ही बोलला असा की बुवा जो खालच्या कॅटेगरीचा माणूस आहे त्या माणसाला निकषावर आरक्षण दिलं पाहिजे, त्याचा अधिकार आहे. तर त्याच्या बाबतीत काय सांगणार तुम्ही? काही लोक निकाशित म्हणजे मराठी लोक, काही दुसरा समाज.
नाही नाही, त्यांना आर्थिकदृष्ट्या मागासले पण हाच निकषावर देता येईल, दुसरं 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 देताच येणार नाही.
जर सामाजिकदृष्ट्या मागासले पण सिद्ध केलं तर मग ते ते ऑटोमॅटिकली त्याच्यात येईल ते. पण त्यांना असं वेगळं आरक्षण किंवा वेगळं आरक्षणाची व्यवस्था अशी नाही करता येणार. आता त्याच्यासाठी केली की आर्थिकदृष्ट्या दुर्बलांना ते म्हणजे 46 कलमामध्ये अगोदरच त्याची हे आहे, तरतूद आहे की आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल आहेत त्यांचे शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या सोय केली पाहिजे, उन्नतीसाठी प्रगतीसाठी काही व्यवस्था केली पाहिजे, राज्याने केली पाहिजे, असं संविधान सांगतं ना. आणि त्याच अनुषंगानं आता केलेलं आहे केंद्रामध्ये 10% आरक्षण.